ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सचिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मस्तक हे पायावरी त्या वारकरी संतांच्या, हे तो एक संता पायी किंवा ठाई, हे तो एक संता ठाई पायी लाभ उत्तम, मनविता त्यांचे दास पुढे आस उरेना. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी सेवेकरता निवडलेला अभंग जगतमान्य जगतवंदनीय वारकरी संप्रदायाचे मुकुटमणी असलेले संत शिरोमणी देहुनिहासी सदेह वैकुंठाला जाणारे या भूतलावरील एकमेव संत वारकरी संप्रदायाचे अधिष्ठान वैराग्यमूर्ती संत श्री तुकोबारायाचा चार चरणाचा आणि संतांच्या सेवेचा, संतांच्या दर्शनाचा लाभ आणि संतांचा कृपा प्रसाद प्रतिपादित करणारा अभंग आज सेवेकरता निवडलेला आहे. ठाला हे तो एक संता ठाई पाई लाभ उत्तम. अभंगावर चिंतन करण्याच्या आधी परिहार देणे हे वक्त्याचे आद्य कर्तव्य असणार असल्याने बरं कर्तव्याच्या आधी सांगते, परिहार हा द्यायलाच पाहिजे आणि विशेषतः अंबरवाडीमध्ये भगवान पंढरीश पांडुरंग त्याचबरोबर अमरेश्वर भगवंताच्या कृपा आशीर्वादाने चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह, अखंड खंडेन जीवन रामकृष्ण नारायण. तसं पाहता हा सप्ताह चालू आहे, पण आपल्या या नगरीमध्ये नियमित सातत्याने नामचिंतन घडत असतं. हा अखंड हरिनाम सप्ताह, या सप्ताहातील आजची ही पाचव्या दिवसा दिवसाचं हे पाचवं पुष्प. हे माझ्याकडे येण्याचं कारण म्हणजे तुम्हा सर्व संत मंडळीचं, त्याचबरोबर सर्व गावकऱ्यांचं माझ्यावर असणारा निस्सीम प्रेम. आज हा उत्सव चालू आहे आणि त्या उत्सवाचं कारण म्हणजे जसं संप्रदायामध्ये किंवा संतांच्या मांदियाळीमध्ये संत श्रेष्ठ मुक्ताबाईचं नाव घेतलं जातं, आदिशक्ती मुक्ताबाईला म्हटलं जातं, त्याचप्रमाणे आपल्या या नगरामधील आपल्या सर्वांच्या अधिष्ठान दैवत आपल्या आदिशक्ती संताबाई यांच्या समाधीस्थळ किंवा मंदिराचा चालू असलेला हा कलशारोहण सोहळा. मंदिराचं छान बांधकाम पूर्णत्वास आलेलं आहे, सोहळा चालू आहे, कलशारोहण दोन तीन दोन दिवसामध्ये होणारच आहे. आणि या गावाचं विशेषत्व म्हणजे मी फक्त तुमच्या समोर आहे किंवा तुमच्याला तुमचंच तुम्हाला सांगते असं नाही. जेव्हा बाहेर कीर्तनासाठी कुठे जाते तिथेही मी हा नाम उल्लेख करत असते. या संता या गावाचं, या नगराचं महत्त्व असं की तुम्हाला आम्हाला इथे पूर्वीपासून पिढ्यान पिढ्या संतांचं सानिध्य लाभलेलं आहे. श्रेष्ठ संत तसं पाहता आपल्या भारत देश, आपलं जे भरतखंड आहे या पृथ्वी तलावर एकमेव असा देश आहे का तिथे चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, संस्कृत भाषेचा उगम, देवनागरी भाषेचा उगम, मराठी भाषेचा गोडवा, अनेक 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 श्रेष्ठ आणि महत्त्वपूर्ण गोष्टी आज आपल्या गाठीशी आहेत. आणि याचं कारण म्हणजे आपल्या भूतलावर झालेलं भगवंताचं वास्तव्य. बरं, भगवंताचं वास्तव्य का? श्रीराम प्रभूंनी जन्म घेतला कुठे? अयोध्येमध्ये. सीता मातेने घेतला तिकडे जनकपुरीमध्ये. का अमेरिकेला का नाही गेले? तिथे तर स्टँडर्ड होतं सगळं, हे की नाही? सगळ्या सुखसुविधा आधीपासून होत्या. का मग तिकडे पाकिस्तानामध्ये का नाही गेले आमचे श्रीकृष्ण परमात्मा? इथे वृंदावनमध्येच का आले? हे आपलं महत्भाग्य आहे. कुठेतरी आपण चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये अनंत अनंत जन्माच्या पुण्यानंतर आपण या भूतलावर आलेलो आहोत, तेही या भारत देशामध्ये. त्याचबरोबर भगवंताच्या सानिध्यामध्ये, भगवंताच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या देशामध्ये. त्याचबरोबर विशेषत्व असं आणखीन येतं, ही महाराष्ट्र भूमी ही संतांची भूमी म्हणून इतिहासामध्ये आणि पुढेही भविष्यामध्ये गणल्या जाणार आहे. फक्त मागेच नाही, महाराष्ट्र ही संतांची भूमी होती, महाराष्ट्र ही संतांची भूमी असणार आहे आणि भविष्यामध्ये कालाने काल महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखल्या जाणार आहे. बरं, एवढंच पुरेसं आहे का? नाही. आपण आहोत कुठे? मराठवाड्यामध्ये. मराठवाड्यालाही खूप मोठं संतांचं सानिध्य, संतांची प्राप्ती झालेली आहे. त्याचबरोबर आपला परभणी जिल्हा, आता मी त्या जिल्ह्याची आहे. तुम्ही म्हणतात ना की माहेरचं एखादा प्राणी जरी भेटला तर किती आनंद स्त्रीला होत असतो, पण मला खूप मोठा गर्व, खूप मोठा अभिमान वाटतो की माझा जन्म परभणी जिल्ह्यामध्ये झालेला. या परभणी जिल्ह्यामध्ये मारुतराव महाराज दस्तापूरकर असतील, रंगनाथ गुरुजी असतील, परम आदरणीय परमश्रद्धेय आपले मोठे बाबा असतील, आमचे पंजोबा, त्याचबरोबर केहाळकर महाराज असतील, त्याचबरोबर संताई आईसाहेब असतील, त्याचबरोबर आणखीन पुढे जाऊन विचार करायचा तर आमचे परमश्रद्धेय परम आदरणीय परमपूज्य विठ्ठल बाबा असतील, खरं तर गुरूंचं नाव घ्यायला नाही पाहिजे पण व्यासपीठावर असल्या कारणाने आमचे बाबा असतील, त्याचबरोबर या आजूबाजूच्या परिसरामध्ये खूप सारी संत मांदियाळी इथे आहे. आणि या गावचं महत्भाग्य असं की या गावामध्ये अजूनही काही संत आहेत. ते ठीक आहे, मला नावं जरी माहिती नसली तरी सुद्धा पुढेच श्री गुरुवर्य पुरुषोत्तम महाराज पुरी त्यांचंही या गावामध्ये सानिध्य आहे. ही सर्व तुम्हा आमची ही काय आहे, खूप मोठी प्राप्ती आहे. खूप जन्माच्या पुण्यानंतर आपल्याला असा परिसर, असं गाव, असा परिवार लाभलेला आहे. आणि आज मी माझं महत्भाग्य समजेल, बाबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं दरवर्षी कीर्तन असतंच. आज बाबांना जाऊन पाच वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्या अनुषंगाने बाबाच्या जन्मोत्सव सोहळ्याच्या वेळेस, अमृत महोत्सवाच्या वेळेस पाहिलं ते पहिलंच, आणि त्यावेळेस हे पाचवं म्हणजे पाचवं सहावं कीर्तन जवळपास आहे. आणि या पाच सहा कीर्तनामध्ये आज मी माझं महत्भाग्य समजेन की आदिशक्ती मुक्ताई स्वरूप असणाऱ्या संताई आईसाहेब आहेत आणि या आईसाहेबांच्या या कलशारोहण सोहळ्यामध्ये आज ही सेवा माझ्यासारख्या पामराला प्राप्त व्हावी. खरंच माझं कुठंतरी भाग्य आज इथे उदयाला आलेलं आहे. असो, या कीर्तनरूपी सेवेसाठी तुम्ही जमलेली सर्व संत मंडळी आहात. राजा परीक्षितीसारखे श्रोते इथे माझ्या समोर बसलेले आहेत. हा जो सप्तदिनी कार्यक्रम आहे, हा जो सप्ताह आहे, या सप्ताहामध्ये श्री गुरुवर्य आदरणीय परमा पूजनीय मुंडे महाराजांच्या कथा चालू आहे. त्याचबरोबर आपल्या आजूबाजूला अजूनही समोर बरीचशी संत मंडळी बसलेली आहेत. सर्वांच्या चरणावर मी नतमस्तक होते. पंढरीश परमात्मा पांडुरंग त्यांच्या चरणावर नतमस्तक होते. संताई आईसाहेब त्यांच्या चरणावर नतमस्तक होते. त्याचबरोबर आंबरेश्वर भगवंत त्यांच्या चरणावर नतमस्तक होते. भगवान बाबांच्या चरणावर नतमस्तक होते. आदरणीय गुरुवर्य तुम्हा सर्वांचे श्रद्धास्थान असलेले मोठे बाबा, त्याचबरोबर आदरणीय गुरुवर्य आमचे बाबा विठ्ठल महाराज पुरी त्यांच्या चरणावर नतमस्तक होते. त्याचबरोबर तुम्हा सर्व टाळकरी मंडळी असतील, मृदंगवादक असतील, आमचे विनयकरी दादा असतील, त्याचबरोबर चोपदार दादा असतील, इकडे माता भगिनी उभ्या आहेत त्या असतील, तुम्हा सर्व माहीत असलेल्या नसलेल्या माझ्या समोर बसलेल्या या पंचक्रोशीमध्ये असलेल्या सर्व संत मंदियाळीच्या चरणावर नतमस्तक होते. सर्वप्रथम मी आमच्या दादांना धन्यवाद देऊ इच्छिते. मला आवाज नसताना तुम्ही आवाज दिलाय, हे फक्त हेच करू शकतात, ज्यांना आवाज नाही त्यांचा आवाज ते वाढवू शकतात, त्यामुळे त्यांच्याही चरणावर नतमस्तक होते. तुम्हा सर्वांच्या चरणारविंदे नतमस्तक होऊन कीर्तनाला सुरुवात करते. विठ्ठला.
दोनच दिवसामध्ये जागतिक महिला दिन आहे आठ तारखेला, बरोबर आहे. आणि त्याच आसपास आई साहेबांच्या मंदिराचं कलशारोहन रोहन आहे तो, त्याचबरोबर बाबांची पुण्यतिथी आज आहे, त्याचबरोबर आई साहेबांचा हा चालू असलेला सप्ताह हा दुग्ध शर्करा योग आज इथे म्हणता येईल. आज तुम्हाला ज्याप्रमाणे सांगितलंय की आपण जिथे जन्माला आलो हे संत मांदियाळीचं ठिकाण आहे, आपल्या आजूबाजूला सर्व संत मंडळी आहे. तसं पाहता या संतांचे या समाजावर विशेषतः तुम्हा आम्हावर विशेष असे उपकार आहेत. आपल्या आई वडिलांपेक्षाही पुढे जाऊन आपल्या आई वडिलांपेक्षा
केले उपकार सांगू मी काय,
केले उपकार सांगू मी काय किंवा काय सांगू आता, संतांचे उपकार अनंत असे उपकार तुमच्या आमच्यावर आहेत. आणि संत महिमा हा अगाध आहे. संतांचं महिमा माझ्यासारख्या पामराने उभं राहावं, जे कधी कोणत्या संस्थेत गेले नाही, जे कधी कोणत्या ग्रंथ उघडून पाहिला नाही, ज्यांनी कधी संत सानिध्य, नशीब बघा कसं असतं. तुम्ही खरंच भाग्यवान आहात, तुम्ही किती भाग्यवान आहात, माझ्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त. एखादं काकण नाही म्हणणार, पार दोन चार डझन काकण तुम्ही भाग्यवान आहात का तुम्ही या गावामध्ये वास्तव्य करता की या गावामध्ये संतांचं सानिध्य आहे. मी पाहता बाबांच्या कुळामध्ये जरी मी जन्म घेतला, पण माझं दुर्भाग्य असं की बाबांच्या म्हणजे अंतकाळाच्या जवळपास मला त्यांचं सानिध्य प्राप्त झालं. म्हणून मी म्हणते माझ्यापेक्षा तुम्ही फार भाग्यवान आहात. आणि अंबरवाडीमधला कोणताही व्यक्ती इथे उभं राहून कीर्तन करू शकतो, हे फार अवघड नाहीये, कारण तुम्हाला संतांचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. संतांचं महिमान सांगायचं झालं तर आपल्या परमार्थामध्ये किंवा आपल्या वाङ्मयामध्ये एक संतांची कोटी किंवा संतांचं थोडंसं चिंतन आपण उदयाला येते किंवा आपण नेहमीच ऐकत असतो. संतांचं श्रेष्ठत्व बऱ्याच गोष्टीने भगवंतापेक्षाही जास्त वारकरी संप्रदायामध्ये सांगितलेलं आहे. सांगितलं जातं भगवंत किंवा संत, संत हे देवापेक्षाही श्रेष्ठ आहेत.
संत जर प्रयत्नामध्ये बघायला गेलं तर संत प्रयत्नामध्ये भगीरथापेक्षाही श्रेष्ठ सांगितले जातात. भगीरथाचं जर पाहायचं तर भगीरथांनी असे प्रयत्न केले, स्वर्गाहून या धर्तीवर गंगा आणली. ज्या गंगेमध्ये तुम्ही आम्ही सर्वांनी कोट्यावधी लोकांनी जाऊन आपले आपले पाप धुतले. कुठं? कुंभमेळ्याला गेलते का तुम्ही? गेले होते का? नाही गेले. मला वाटलं होतं माझं पापाचं गठुडं दिलं असतं सोबत, तुम्हीच नाही गेले. जाऊ दे, आपण पुढच्या कुंभमेळ्यात जाऊ, वाचले जगले तर. ज्या गंगेमध्ये, ज्या तीर्थामध्ये आपण आपलं पापक्षालन करण्यासाठी स्नान करत असतो, असं तीर्थ भगीरथाच्या अथक प्रयत्नानं या पृथ्वीवर आलेलं आहे. राजा अंशुमन, राजा सगर, राजा दिलीप यांनी खूप प्रयत्न केले, खूप पराकाष्ठा केली, पण धर्तीवर गंगा मातेला आणणं शक्य झालं का? नाही. कसं शक्य होईल? देवाधिदेव महादेवाच्या डोक्यावर बसलेली गंगा माता, ते काही साधी गोष्ट आहे का? नाही. पण संत भगीरथांनी मात्र तिला धर्तीवर आणलेलं आहे. धर्तीवर आणलेलं आहे कशासाठी? तुमच्या आमच्या पापाचं क्षालन करण्यासाठी. स्नान केली या गंगा सकळ पापे होती जाती भंगा, ती गंगा ही निज पाप भंगा, तुमच्या चरण संगावांचित.
जाती भंग
बघा, ती गंगा जी सर्वांच्या सर्व प्राणी मात्रांच्या पापाचं क्षालन करते, ती गंगा मात्र भगव संतांच्या दर्शनाची वाट पाहते. कशासाठी? संतांच्या चरणारविंदे ती जो तुम्ही आम्ही सोडलेले जे पाप आहेत त्या संतांच्या दर्शनामुळे त्या गंगा मातेमध्ये असलेले सर्व पापे धुवून जातात किंवा ते नाहीसे होतात. मी सांगत नाही तर एकदा ज्ञानेश्वर माऊली, नामदेव महाराज आदी त्या काळची सर्व संत मांदियाळी तीर्थयात्रेला निघालेली होती आणि उत्तर भारतात गेले असताना काशी विश्वनाथला गेले. काशी विश्वनाथला गेल्यानंतर स्नानासाठी गंगेमध्ये जात असताना प्रत्यक्ष परमात्मा काशी विश्वनाथ आले. काशी विश्वनाथांनी हात धरलेला आहे. कोणाचा? ज्ञानोबाचा. प्रमाण आहे ज्ञानोबाचा हात.
ज्ञानोबाचा हात प्रेमे धरी विश्वनाथ, दोघे चालत बोलत दोघे आले गंगे आत. ज्ञानाबाईचे पायी मिठी घाली गंगा माई, ऐसे चालत बोलत दोघे आले गंगे आत. नामा मने सोडा बाई, ज्ञान देव सर्वा ठाई, ऐसे चालत बोलत दोघे आले गंगे आत. बघा प्रसंग कसा आहे, स्वतः ज्ञानेश्वर माऊली नामदेव महाराज जेव्हा स्नानासाठी गंगा मातेमध्ये गेले, गंगा मातेमध्ये गेले असताना स्वयं भगवान विश्वनाथांनी यावं, ज्ञानेश्वर माऊलीचा हात धरावा, गंगेमध्ये जावं. गंगेमध्ये जाता वेळेस मात्र त्या गंगामाईनी यावं आणि कडकडून माऊलीच्या पायाला मिठी मारावी. कोणी? गंगामाईनी. का माऊली ज्ञानोबाराय तुम्ही आले, माझे जे काही पाप घडले असतील, जे काही माझ्याकडून चुकून चुका झालेल्या असतील, आज तुमच्या संतांच्या पदस्पर्शाने आज ही गंगा सुद्धा पावन झालेली आहे. कोणी म्हटलं? गंगा मातेने म्हटलं. म्हणजे इथे गंगा मातेला भगीरथाने आणलं, पण श्रेष्ठ भगीरथापेक्षा त्या राजांपेक्षा कोणाला श्रेष्ठत्व जास्त आहे? माऊली ज्ञानोबारायला. संत हे फक्त तेवढ्याच बाबतीत श्रेष्ठ आहेत का? नाही, तर संत प्रतिज्ञेमध्ये भीष्माचार्यापेक्षाही श्रेष्ठ ठरलेले आहेत.